Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पेठवडगाव क्रीडा संकुलासाठी आंदोलनाला यश, 15 दिवसात जमीन हस्तांतराचे आश्वासन. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव येथे प्रस्तावित क्रीडा संकुलासाठी मागणी करण्यात येत असलेल्या जागेबाबत ठोस निर्णय घेण्याच्या मागणीसाठी पंचक्रोशी क्रीडा संकुल कृती समितीच्या वतीने सुरू करण्यात आलेले बेमुदत धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. आमदार अशोकराव माने व तहसीलदार सुशीलकुमार भेलेकर यांनी 15 दिवसात जमीन हस्तांतर करण्याचे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. आज सकाळी वडगाव पालिका चौकात शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. आंदोलनाला माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, निमंत्रक विजय अपराध, माजी उपनगराध्यक्ष संदीप पाटील, वारणा कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, हर्षद पाटील यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. दुपारी आमदार अशोकराव माने, माजी आमदार राजीव आवळे व तहसीलदार सुशील भेलेकर आंदोलनस्थळी आले. त्यांनी आंदोलकांशी चर्चा करून क्रीडा संकुलासाठी कोल्हापूर रोड लगतची जमीन 15 दिवसात जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या नावावर हस्तांतरित करण्याचे आश्वासन दिले. तसेच आमदार माने यांनी संकुलासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. या सकारात्मक चर्चेनंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी डॉक्टर अशोक चौगुले, अभिजित गायकवाड, सचिन चव्हाण, तहसील क्रीडा अधिकारी रोहिणी मोकाशी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी किशोर जासूद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.